हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे आराध्याचा बर्थडे आणि हे बघा, हा ड्रेस घालून गेलेली आराध्या आज स्कूलला.
ट्युशनला पण.
ट्युशनला पण, हां. आणि आता
नवीन ड्रेस, व्हाईट कलरचा.
7 वाजलेत आणि पावभाजीची मी बघा तयारी करून ठेवली. आता शिजायला ठेवते ते. आणि दिवसभर आज इकडं तिकडं पळून एवढा थकवा आलाय, एवढा कंटाळा आलाय. दिवसभर आज हात चालू आहे. बघा, पावभाजी बनवणार होते मी आणि त्याची तयारी करून ठेवली. कांदा, टोमॅटो, जेवढ्या भाज्या घरात होत्या तेवढ्याच घेतल्यात. बटाटा आहे, वाटाणा, गाजर खिसून घेतलं आहे, फ्लावर आहे आणि बीट आहे. तर आज पहिल्यांदाच मी एवढ्या माणसांसाठी बनवणार आहे जेवण. कसं होतं आहे काय माहीत. तर असं डेकोरेशन केलं होतं बघा, आपलं साधं सिम्पल, कारण बेड मग हलवता येत नाही आणि मग इकडं तिकडं हे करण्यापेक्षा मग आम्ही तिथंच करतो. तर असा केक होता. आराध्याला ना मेकअपचं खूप वेड आहे आणि तिनं बघितल्या क्षणी मला म्हटली की मला मेकअपचाच केक पाहिजे. आणि याच्या आधी पण तिने मोबाईलमध्ये कोणाचा तरी बघितला होता, तेव्हाच मला बोलली होती की मला मेकअपचा केक पाहिजे.
आधी काय पण बोललो कोणाला मारून नाही
दर थांब ना, ओळू दे ना. होय. ती आणि बघा, आदिराज एवढा मस्ती करत होता, एवढा मस्ती करत होता, कोणाचंच ऐकत नव्हता तो. आणि फक्त तो त्याच्या पप्पांनाच घाबरतो, पण ते पण एवढे माणसं होते त्याच्यामुळे जास्त काय बोलले नाहीत. आणि बोलत होते तरी शांत बस, पण तो काय ऐकनाच झाला आहे. आणि ती बसलेली ती मुलगी छोटी, तिला सारखं म्हणजे पप्पी वगैरे घेत होता आणि तिला त्रास देत होता. त्याला सांगत होतो, अरे गप बस, गप बस, तरी बघा त्याची मस्ती कशी चालू होती. सारखा तिची पप्पी घेत होता, गाल वडत होता, अशी मस्ती सगळी चालू होती त्याची. आणि आता इथे मी पहिल्यांदा तिला ओवाळायला घेतले आराध्याला. आता बघा, त्याला साखर खायची आहे, तर त्याला साखर जास्त आवडते, तर खायची. एक घास चारला तरी अजून बोलला की अजून पाहिजे मला, पण मी काय दिली नाही. आणि नंतर तर आमचं कोणाचं लक्ष नव्हतं आणि त्याने आदिराजने ना काजळची डबी घेतली आणि सगळं तोंड काळं केलेलं, सगळ्या तोंडाला टिकलं टिकलं लावलेलं आणि हातसुद्धा सगळं काळं केलेलं. तर सगळं बड्डेचं सगळं लक्ष म्हणजे हेच झालं, बड्डे राहिला बाजूला आणि त्याचाच उद्योग त्यानं वाढवून ठेवला. तर इथे बघा, मी व्हिडिओ व्यवस्थित काढायला सांगत होते.
तर झालं आहे आता माझं तिला औक्षण करून. तर बघा, ही छोटी मुलगी बाजूची आहे. तर ती काय आराध्या शेजारून म्हणजे उठतच नव्हती, तिला बसायचं होतं सोफ्यावरती आणि तिला काढ असे सगळे बोलत होते, तिला बाजूला काढा फोटो काढताना, पण ती काय उठलीच नाही. मग म्हटलं राहू दे. तर आता ही आहे आराध्याची आत्तू. तर हे इथंच राहतात, म्हणजे मुंबईलाच राहतात. तर हे पण आले होते, ते तिकडे उभे आहेत, ते मामा आहेत आराध्याचे आणि ते त्यांची मुलगी आहे. आणि आता आत्तूचं झालं आहे आणि आता आलेत काकी. तर काकी आमच्या इथे राहतात शेजारी, त्या काकी आहेत, दीदीची मम्मी त्या आहेत. आता ही आराध्याची फेवरेट आणि आवडती दीदी म्हणजे आरू दीदी, आणि ती तिच्याशिवाय राहतच नाही. सारखं तिचं आल्यापासून आरू दीदी आरू दीदी चाललेलं. आणि पुढे बघायलाच तिने केक कटिंगला पण आम्हाला बोलवलं नाही, आरू दीदीलाच तिच्या फेवरेट दीदीला बोलवलं. आणि ह्या तिचे शेजारचे सगळे मित्रमैत्रिणी. तर दीदी पण बघा आधीला सांगत होती शांत बस आधी, शांत बस, पण आधी कसला शांत बसतोय, त्याची मस्ती चालूच होती. तर सगळ्यांनी ओवाळलं, पण व्हिडिओ बहुतेक काढलेला नाही आहे. दीदीनं वगैरे सगळ्यांनी औक्षण केलं तिचं. तर शेजारचे त्या एक होत्या, त्यांनी पण सगळ्यांनी केलं. आणि आता मग केक कटिंगचा टायमिंग झाला बघा. तर डेकोरेशन ह्यांनी आणि दीदीनं केलेलं दोघांनी. मला तर वेळच नाही भेटला. वेळ म्हणजे मला इकडं तिकडं पळण्यातच सगळा दिवस गेला. आणि सगळे हे पाहुणे येणार होते, त्यांच्यामुळं मग त्यांना पावभाजी पण बनवायची होती. तर कॅन्डल लावले आणि सगळ्यांनी मग हॅपी बर्थडे टू you वगैरे असं बोललं, म्हणजे दोन वेळा बोललेत, पुढं पण केक कटिंग करताना पण बोलले. कापा. तर ही आराध्याची मैत्रीण आहे, तिला केक चारायचा होता, मग फोटो पण काढायचा होता. तर हे बघा, फरसाण होतं, वेफर्स होते, केक, चॉकलेट एवढं आणलं होतं. तर त्याचंच चालले. आणि हे बघा, बोला ना.
होय महाराज, हा होय महाराज. आता त्यांना अर्धा बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. होय हा. आहे की नाही? नीट बस, नीट बस, ताट जरा अशी. हा घे बघ. घे अरे हातात घे, तुझ्या घे.
पूछू बाय. तर हे आहेत रत्नागिरी साईडचे, कोकणातले. तर मग त्यामुळे त्यांना तसं म्हणजे ते बोलत होते की होय महाराज, आराध्याचा बड्डे झाला असं, म्हणजे दीदी बोलली त्यांना की तुमच्या पद्धतीने बोला त्यामुळे. आणि इथे बघा मी पावभाजी गरम करायला ठेवली आहे, कारण सगळ्यांना जेवायला द्यायचं होतं. आणि मी ना पहिल्यांदाच एवढ्या माणसांसाठी बनवलेली पावभाजी आणि छान झालेली. आणि म्हटलं पुरते का नाही काय माहिती, पण व्यवस्थित पुरली सगळ्यांना. आणि मग जे पाहुणे होते त्यांना अगोदर दिली. एकदम करेक्ट म्हणजे एकदम बरोबर पुरली सगळ्यांना. लास्ट मीच राहिले होते, मलासुद्धा व्यवस्थित पुरली. आणि ह्या दोघांचं तर लक्षच नव्हतं, आदिराज आणि आराध्याचं, म्हणजे खाण्याकडं त्यांचं लक्षच नव्हतं ना. आदिराज इथे पप्पांना बघतोय, कारण त्याच्या पप्पांनी त्याला फटका दिलेला एक, कारण एवढा दमवत होता तो, अजिबातच ऐकत नव्हता. तर त्याच्यामुळे त्याला घरात <laughs> एका जाग्यावर बसायला लावलेलं आणि त्याच्यामुळे मग तो बाहेर काय गेला नाही, तिथून वाकून वाकून बघत होता पप्पांना त्याच्या. तर बघा आता मी वाढते सगळ्यांना जेवण. इथं कांदा आणि त्याच्या आतू लिंबू वगैरे कापत होते. तर चाललेली अशीच आमची गडबड. तर मला ना असं सगळं म्हणजे असं गडबड किंवा असं दिवसभराचं रुटीन असं हेक्टिक गेलं ना, दिवसभर कामात गेला की मला खूप थकवा आणि असं खूप असं काय बोलतात आज, म्हणजे असं वाटतं की मी आता आजारीच पडेल असं होतं मला फील. आणि अक्षरशः मी जेव्हा असं काय बनवते ना नवीन काहीतरी, तेव्हा मला कधीच असं खायला व्यवस्थित भेटत नाही. तर केकसुद्धा मी खाल्ला नव्हता आराध्याच्या बड्डेचा, म्हणजे सगळं असं काम करण्यातच वेळ गेला. सगळे आले होते, मग त्यांचं व्यवस्थितच सगळं बघायला पाहिजे, त्याच्यामुळे जिथल्या तिथं सगळ्यांचं करून दिलं मी. केकसुद्धा खाल्ला नव्हता. लास्ट मी तुम्हाला दाखवेन संध्याकाळी मी 12च्या नंतर सगळी भांडी वगैरे घासताना, त्याच्या आधी मग थोडासा केक खाल्ला. तर बाकीचं तर राहिलंच बाजूला, पण केक नॉर्मली थोडासा नंतर खाल्ला. आराध्याला पण भरवला तेवढाच थोडासा, तेव्हा पण नाही खाल्ला. म्हणजे माझी अशी गडबडच होते, छोटा करू बड्डे किंवा मोठा करू, काय नाही काय, म्हणजे थोडी ना फार गडबड ही होतेच. आणि एकटीच होती करायला, मदत नव्हती की म्हणजे मदत करायला एवढं कोणी नव्हतं. आणि डेकोरेशन केलेलं दीदी आणि ह्यांनी दोघांनी केलेलं. तर बघा लास्ट मी जेवायचे राहिलेले आणि इथं एवढी पावभाजी आणि पाव तर होते शिल्लक राहिलेले भरपूर. तर मग मी जेवले, मला वाटतं मी 11:30 12 वाजता जेवले असेल. आणि हा राडा बघा एवढा किचनवर सगळा पडला आहे. तर हे बघा पावभाजी बरोबर पुरली होती. तर आता मला किचन क्लीन करायचं होतं. लादी एवढी खराब झालेली, जिकडं तिकडं पसारा पडलेला, गिफ्ट्स वगैरे आलेले, सगळं इकडं तिकडं सगळं पसरलेलं. आणि मग मी सगळं व्यवस्थित झाडू वगैरे मारला, खाऊन घेतलं आणि मग झाडू वगैरे मारून त्यांना सगळ्यांना अंथरूण करून दिलं. म्हणलं ॲटलिस्ट ते तरी झोपतील, म्हणजे मला पण माझं काम करायला वेळ भेटेल चांगला. आणि तरी कुठं ह्यांचं दिवसभर आधी झोपला नव्हता, तरीसुद्धा त्याला 12 वाजले तरी झोप आली नव्हती. आणि बघा माझं हळूहळू टाईमपास करत करत चाललं आहे, कारण एवढा राडा ठेवून तर काय झोपू शकत नाही. आणि मी कधीच रात्रीची भांडी ठेवत नाही खरकटी, किती पण वेळ होऊ दे, 12-1 वाजू दे, मी भांडी किचन केल्याशिवाय झोपतच नाही. तर ह्यांची एक एक नाटकं चाललेली बघा, आत्या बाहेर जा, त्यांना झोपच येत नव्हती, ते माझ्या मागं फिरत होते. मग आता इथं चाललं होतं माझं व्यवस्थित सगळं झाकून पाकून ठेवायचं. आणि आराध्याची आरू दिदी राहिली होती, त्याच्यामुळे ना मग त्या दोघांना कुठली झोप येते, मग तिच्याबरोबर गप्पा वगैरे मारत बसलेले. आणि तुम्ही म्हणाल की तुम्ही का केक कापला नाही किंवा म्हणजे आराध्याच्या शेजारी बसून तिला का, तर आरू दिदी तिची फेवरेट आहे सगळ्यात, म्हणजे तिला तिचा लय जीव आहे आणि तिचा पण दोघींचा पण एकमेकींवर जीव आहे, कारण तिनं ना सांभाळलं आहे पण तिला तसं लहानपणी, त्याच्यामुळे त्या दोघींचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. आणि त्याच्यामुळे मग आरू दिदीच्याच हातून केक कापायचा होता आराध्याला, त्यामुळं मग मी म्हटलं जाऊ दे तिची इच्छा आहे तर. आणि असं काय नाही की तिनं कापला काय मी कापला काय, मला काहीच नाही फरक पडत, कारण तेवढं तिनं केलेलं आहे आराध्यासाठी, त्यामुळे ती तेवढं तर हे करूच शकते असं मला वाटतं. तर आता मी हा सगळा पसारा आवरून घेते. 12 वाजून गेले होते. मी रात्री म्हणजे 1ला झोपले असेल, 1 वाजता मी झोपले सगळं आवरून. तर आता पटापट भांडी वगैरे घासून घेते. तर इथे शिल्लक राहिलेला मग मी केक काढून ठेवत होते. तर मेकअपचा हे होता, त्याच्यामुळे पूर्ण मेकअपचे पर्स आणि हे काय काय ते बनवलेलं तर ते राहिलं होतं, लिपस्टिक वगैरे सगळं मेकअपचं सामान. काही काही मुलांना खायला दिलं थोडंफार आणि 1-2 ठेवले होते. आराध्या बोलली मला ठेव खा, मी खाईन म्हणून ठेवलं होतं. तर आता सगळी झाली आहे बघा, सगळं व्यवस्थित उचलून ठेवते आणि गॅस वगैरे क्लीन करून घेते आणि भांडी घासून घेते. तर तिचे आत्तू वगैरे सगळे म्हणजे आत्तू वगैरे लगेच जेवण झाल्यानंतर गेले, कारण ते इथंच राहतात जवळ, त्याच्यामुळे मग ते गेले. कारण म्हणजे माझ्या नंदेचा मुलगा तो पण घरी हो येणार, म्हणजे नाईटला गेलेला, मग तो पण सकाळी सकाळी येणार घरी, त्याच्यामुळे मग ते लोकं काय राहिले नाहीत. त्यांना पण 11 वाजता मला वाटतं गेले ती लोकं. आणि मग त्यांना सगळ्यांना घालवल्यानंतर मग मी जेवले आणि त्याच्यानंतर मग कामाला लागले. तर आत्ता बघा 12 12:30 I think वाजलेले आणि आत्ता मी केक खाते, तो पण थोडाच म्हणजे घेतलेला, सगळा बाकीचा काढून ठेवला डब्यामध्ये. आणि त्या दोघांना झोपायला पाठवत होते मी, या सगळे केक खायला.
12 वाजून गेलेले आणि तरी पण ती दोघं झोपतच नव्हते. त्याच्यामुळं मग मी ओरडले त्यांना. मग सगळे झोपलेत आणि ह्या दोघांची मस्ती चालूच होती. मग ओरडल्यानंतर गेले ते लोक. आता मी फटाफट भांडी वगैरे घासून घेते. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आणि आराध्याच्या बड्डेचा केक कसा होता नक्की सांगा कमेंटमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा असतो, खूप महत्त्वाचा असतो. आणि जर काय तुम्हाला प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. कोणी कमेंट वगैरे पण करत नाही, तर प्लीज कमेंटसुद्धा करत जा आणि आवडला तर व्हिडिओ लाईक करा. आता उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.